नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सोनाली नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज घेतले बाथरूमचे टाईल्स साफ करायला, धुवायला. पूर्ण धुवायला धुवायला एक दीड तास लागला. नल आलेले सकाळीच, मग ते सा धुवायला घेतले. पूर्ण सगळ्या टाईल्स धुवून घेतलेल्या लिक्विडमध्ये, घासणीने घासून घेतल्या. आमची आजी बोलायची, लक्ष हात फिरतो तिथं लक्ष्मी येते साफसफाई केल्यावर. गिझर बिझर सगळं धुवून पुसून घेतलेलं आहे, म्हणजे गिझर पुसलेलं नुसता. झाले बाथरूम धुवून, खिडकी बिडकी सगळं धुवून काढलेलं. हे बघा किती मस्त निघले. आता लाद्या पुसून घेतल्या. शिव गेलाय त्याच्या आजोबाच्या सोबत, तोपर्यंत लाद्या बस पुसून झालेल्या. तो आल्यावर मग काही लादी बिदी पुसायला नाही जमत. बाहेर गेला का पाच मिनिटात दुसरी कामं आवरून घ्यायला लागते. दोन रूम झालेले पुसून, आता हॉलच राहिलेला.
बोल माईक मध्ये बाबा.
जे बघतात पोरं ना तसंच करायला बघतात. शिव सेम माझी नक्कल करत होता. मी माईकमध्ये बोलते ना तसंच त्याला पण बोलायचं होता. सगळं झालेलं त्याचं बोलून. एवढा नाही बोलता येत, बाबा दादा पण ते पण बोलत होता. इथं शिव रुद्राची कपाट आहे हा रुद्राचा. त्याच्यात त्याच्या वह्या पुस्तकं सगळं ठेवतो तो. सगळा त्यांनी काढून वह्या ठेवून काढून ठेवून सगळा खराब केलेला. मग तो सगळा पुसून घेतला. माझा सीझर झालेला, ती फाईल भेटली मला दवाखान्याची. मी लई दिवस झालं शोधत होते. प्रथमेश हॉस्पिटलची दोन होत्या फाईल, त्या भेटल्या. लई दुसरीकडं कपाटात शोधत होते, पण इथं ठेवलेलं माझ्या लक्षातच नव्हते. हे माझं मी क्लासला जात होते सेवन क्लासला, ते पेपर होते, ते पण याच्यातच भेटले मला ह्या छोट्या कपाटात. आपण छोटा कपाट रुद्रलाच आणलेला, पण त्याच्यावरती मावतच सगळ्या वह्या. मग इथं शिवचे झालं आहे, त्याच्या केच पेन आहेत तिथं खेळायला घेतले त्यांनी. तो पण काम वाढून ठेवायचं काम करतो फक्त. हे सगळं फाईल हे इथं लावून ठेवले सगळं वस्तू.